श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे 9767272277. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
राज्यात भाजपला कसा प्रतिसाद मिळतोय? कारण की निवडणुकीच्या आधीच बरेच निवडणूकमध्ये नगरसेवक बिनविरोध झालेले आहेत.
राज्यामध्ये महायुतीला खूप चांगलं वातावरण आहे आणि त्यामध्ये नंबर 1ला भारतीय जनता पार्टी आहे. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीसोबत या महाराष्ट्रातल्या मतदारांना यायचं आहे. त्यांना महायुती सरकारचा विकासाचा दृष्टिकोन आवडलेला आहे. अनेक क्रांतिकारी निर्णय नरेंद्र मोदी साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतलेले आहेत आणि त्याचा गावगाड्यातल्या सामान्य लोकांना मोठ्या प्रमाणात फायदा होताना दिसतोय आणि त्यामुळे लोकांचं मत तयार झालंय की विकास जर महाराष्ट्राचा करायचा असेल, गावगाड्याचा करायचा असेल, शहरांचा करायचा असेल तर फक्त आणि फक्त महायुती आणि भारतीय जनता पार्टीसोबत जावं लागेल. आता भारतीय जनता पार्टी अनेक ठिकाणी बिनविरोध नगरसेवक झालेले आहेत. अनेक ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या बाजूनं सर्वे येत आहेत. भारतीय जनता पार्टीच्या बाजूनं लोकांचा कल आहे हे दिसून येत आहे.
विरोधकांच्याकडून आरोप देखील करण्यात येतोय, टीका देखील करण्यात येते या बिनविरोध निवडीवरून आणि भाजपच्या विरोधात अनेक ठिकाणी वेगवेगळ्या या आघाडीच्या
विरोधकांचा एक कलमी कार्यक्रम आहे भाजपवर टीका करणं. आता ते टीका तर कुणावर करणार, दुसरा त्यांच्याकडे कुठला पर्याय नाही. टीका करणं या पुरतं ते आता मर्यादित आहेत. भाजपकडे जे व्हिजन आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे जे व्हिजन आहे, या सरकारकडे जे व्हिजन आहे ते विरोधकांकडे नव्हतं ना. गेल्या अनेक वर्षे त्यांना जमलं नाही, ते आपलं सरकार करतंय आणि त्यामुळं विरोधक टीका करण्यापेक्षा दुसरं काही काम करू शकत नाहीत. भारतीय जनता पार्टीला याचा काही फरक पडत नाही. भारतीय जनता पार्टी अजेंड्यावरती काम करते, कुठलं धोरण राबवायचं त्याच्यावरती काम करते आणि निर्णय घेतल्यानंतर त्याची अंमलबजावणी करते. त्यामुळं काही फरक पडणार नाही. भाजपाची नंबर 1 या महाराष्ट्रामध्ये नगरसेवक येतील, नगराध्यक्ष येतील. उद्या जिल्हा परिषद पंचायत समिती लागल्यानंतर त्यामध्ये भारतीय जनता पार्टी नंबर 1ला असेल, महापालिकामध्ये पण नंबर 1ला असेल.
जत नगर परिषदेची निवडणुकीचा काय
उमेदवार आहेत आणि गेले 30-35 वर्ष ते भाजपचं प्रामाणिकपणे काम करतायत. शहरामध्ये अत्यंत वेल एज्युकेटेड तरुण चेहरे आम्ही नगरसेवक पदासाठी उभा केलेले आहेत. शहरामध्ये गेल्या वर्षभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही काम केलंय.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी जी माझ्या विधानसभेला सभा घेतली होती आणि त्यामध्ये 288 क्रमांकाचा हा विधानसभा मतदारसंघ आहे दुसऱ्यांसाठी, परंतु माझ्यासाठी नंबर 1चा आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी आम्हाला काम पण दिलं. 4 महिन्यात RTO कार्यालय दिलंय, MH 59 Jat. आता ते कार्यान्वित होतंय. आता वेगवेगळे प्रकल्प दिलेत. पाणी पुरवठ्याची योजना मागं एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना देवाभाऊ आणि एकनाथ शिंदे साहेबांनी दिले, त्याचं काम आता 70% पूर्ण झालेलं आहे. आम्ही आता पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जयंतीच्या निमित्तानं एक प्राणी संग्रहालयाचा प्रस्ताव दिला, तो राज्य सरकारनं मान्य केलेला आहे, तो आता केंद्राकडे जाईल. तर असे अनेक चांगले विषय. आता शहरामध्ये जी सार्वजनिक वापराची लाईट आहे त्याला 18 लाख रुपये बिल येतं. आम्ही सरकारला विनंती केली की आता आम्हाला एवढे पैसे भरणं शक्य होत नाही आणि म्हणून 5.5 कोटी रुपयाचा शहरातल्या विजेसाठीचा सोलार प्रोजेक्ट सरकारनं मंजूर केलेला आहे. 250 कोटीची भुयार गटार योजना प्रस्तावित आहे, 150 कोटीची रस्त्याची योजना प्रस्तावित आहे. तर आम्ही विकासावरती निवडणूक लढवतोय आणि शहरातले लोक आमच्या बाजूने आहेत.
दोन माजी आमदार तुमच्या समोर आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रवादी शरद पवारवर तुम्ही नेहमीच टीका करताय, पण या जत नगर परिषदेच्या निवडणुकीत तुमच्या समोर राष्ट्रवादी पक्ष नाही आहे, उलट राष्ट्रवादी अजित पवार गट आहे.
तेव्हा काय झालंय, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील हे पूर्ण लक्ष देऊन जतला होते. मला वाटतं 4-5 दौरे त्यांचे जतला झाले. त्यांचं म्हणणं होतं की गोपीचंद पडळकरला इथं राजकारणातून संपून टाका. आता त्यांची तुतारीच इथून संपून गेली, गायब झाली, त्यांचे माणसं सुद्धा त्यांच्याकडे थांबली नाहीत, अशी परिस्थिती आहे. आता आमची लढत आमच्या मित्रपक्षामध्येच आहे, तर मला काय त्यांच्यावर टीका टिप्पणी करायची नाही. आम्ही लोकांच्यात चाललोय. आमच्या बघा सगळ्या बैठका, घोंगडी बैठका आमच्या सुरू आहेत. लोकांचा खूप रिस्पॉन्स आहे, महिला भगिनींचा खूप चांगला रिस्पॉन्स आमच्या पॅनेलला आहे आणि डॉक्टर RD साहेबांचं गेल्या अनेक वर्षाचं काम आहे, आमच्या सहकाऱ्यांचं काम आहे. या कामावरती आणि भारतीय जनता पार्टीच्या विश्वासावरती लोक आम्हाला नक्की निवडून देतील. 23च्या 23 जागा नगरसेवकाच्या आणि नगराध्यक्षपदाची सीट आमची मोठ्या फरकानं निवडून येईल.
शेवटचा, जिल्ह्यात यंदाच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस अनेक ठिकाणी लढत नाहीये, फक्त पलूस या ठिकाणी लढते आणि जतमध्ये, आणि राष्ट्रवादीची तीच परिस्थिती आहे.
हे बघा, काँग्रेस काय आहे, पूर्णपणे ढेपाळलेलं आहे आणि आता त्यांची भूमिका तळ्यात मळ्यात आहे. म्हणजे भाजपमध्ये जाऊ की राहू, जाऊ की राहू अशा परिस्थितीमध्ये आहे आणि त्यामुळं बऱ्याच मतदारसंघामध्ये ते निवडणूकच लढवत नाहीत. ते आटपाडीमध्ये नाहीत, ते विट्यामध्ये नाहीत, काँग्रेस तासगावमध्ये नाही, ईश्वरपूरमध्ये नाही, शिराळ्यामध्ये नाही, नंतर आष्ट्यामध्ये काँग्रेसचं पॅनेल नाही. आता फक्त विश्वजित कदम आमदार असल्या कारणानं त्यांनी तिथं पॅनेल लावलेलं आहे आणि बाकीच्या सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच बऱ्यापैकी एकमेकाच्या समोर लढती आहे आणि त्यामुळे काँग्रेसचा बालेकिल्ला असणारा सांगली जिल्हा, म्हणजे वसंतदादा 4 वेळा मुख्यमंत्री असतानाचा हा बालेकिल्ला होता, आता ती परिस्थिती राहिली नाही. आता स्वतः खासदार हे आता म्हणजे असं निवडून आलेत, ते काही कामावरती निवडून आलेले नाहीत खासदार. त्यांना वाटतं मी कोणीतरी मोठा लीडर आहे, अशी परिस्थिती नाही. त्यांना आता 2029ला कळेल की या सांगली लोकसभा मतदारसंघातल्या लोकांची भूमिका काय आहे? त्यांना कुठं पॅनेल लावता आलं नाही, झेडपीला त्यांना उमेदवारी कुठं करता येत नाही, अशी परिस्थिती इथं आहे. आणि त्यामुळं लोकांनी पूर्णपणे ठरवलंय की काँग्रेससोबत जाऊन काही उपयोग होत नाही, आपल्याला भाजपसोबत जावं लागेल, महायुतीच्या सोबत जावं लागेल, तर लोक आमच्यासोबत आहेत.
आटपाडीत काय नेमकं चाललं?
आटपाडीमध्ये 3 पॅनेल आहेत आणि आमचे उमेदवार वेल एज्युकेटेड आहेत, ते शिक्षक होते, प्राथमिक शिक्षक बँकेकडं ते 2 वेळा चेअरमन होते, त्यांनी तिथंही चांगलं काम केलंय, शिक्षक संघटनेमध्ये ते काम करतात, शिक्षकाच्या प्रश्नावरती लढतात. त्यांनी स्वतः शिक्षकाचा राजीनामा दिलाय, लाख सव्वा लाख पगार असणारी नोकरी त्यांनी सोडली आहे आणि आटपाडी शहराची सेवा करायची भूमिका त्यांनी घेतली आहे. तर आमच्या आटपाडी तालुक्यातल्या जनतेने ठरवलंय शहरातल्या की भारतीय जनता पार्टीचा उमेदवार कसल्याही परिस्थितीत निवडून द्यायचा. आम्हाला खूप चांगलं वातावरण आहे. मी अजून तिथं बैठका घेतल्या नाहीत, जतमध्ये आमच्या आता बैठका सगळ्या संपून उद्यापासून मी आटपाडीकडे जाणार आहे, पण आटपाडीतली जनता सुद्धा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून देते.
तिथल्या राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी माघार घेऊन इतर आघाडीत पाठिंबा दिला आहे.
ठीक आहे, तिथं राजकारण त्यांच्या लेवलचं सुरू आहे, त्यात काय आम्हाला लक्ष द्यायचं नाही, परंतु तिथं तिरंगी लढत आहे आणि तिरंगी लढतीमध्ये आमच्या उमेदवाराच्या बाजूनं लोक खूप आहेत तिथली, त्यांना माहिती आहे की हा चेहरा चांगला आहे, हा चेहरा काम करू शकतो आणि वेल एज्युकेटेड आहे, तर नक्की आम्हाला तिथं चांगल्या पद्धतीने यश येईल.
सरांचं.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.